नमस्कार. लता मायाच्या खोलीमध्ये आलेली असते तेव्हा माया वॉशरूममध्ये गेलेली असते. लता जेव्हा बेडरूममधून बाहेर पडत असते तेवढ्यात मायाच्या मोबाईलवरती एक फोन आलेला असतो. लता तो फोन उचलते आणि जेव्हा तो फोन उचलते तेव्हा मात्र ते सर्व बोलणं ऐकून तिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा लताला खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो आणि ती बेडरूममधून बाहेर येते. ती मोठ्यानी जानकी, ऋषिकेश सर्वांनी बाहेर या हे मायासुद्धा ऐकते. माया वॉशरूममधून बाहेर आलेली असते तेवढ्यात तिचं लक्ष तिच्या मोबाईलवरती जातं. मोबाईल खाली पडलेला बघून मायाला धक्काच बसतो. माया बोलते, हे कसं काय शक्य आहे? म्हणजे माझ्या खोलीमध्ये कोणीतरी आलं होतं, आता मी काय करू? आणि ही म्हातारी एवढ्या मोठमोठ्याने का बोंबलते? हिनेच तर काहीतरी ऐकलं नाही ना? जर का हिने काही ऐकलं असेल तर मात्र भांडं फुटलं. आता मला काय करावं तेच कळत नाही. आणि तेवढ्यात माया खाली आलेली असते. त्यावेळेला जानकी लताला विचारते, आई आई अगं काय झालं, केवढ्या मोठमोठ्याने हाका मारत होतीस? तेव्हा लगेच लता काही बोलणार तेवढ्या तिथे मायाची एंट्री होते. मायाला बघताच लताच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि लता मायाजवळ जाऊन सणसणीत अशी थोबाडीत मारते. तेव्हा मात्र माया चांगलीच गडबडते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. माया मोठ्याने बोलते, काकू माझं काही चुकलंय का? तुम्ही माझ्याशी असं का वागताय? काकू बोला ना हो. तेव्हा लगेच लता बोलते, लाज नाही वाटत? अगं तू जे काही करतेस ते चुकीचं करतेस असं नाही का तुला वाटत? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र माया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जानकीताई हे सर्व काय चाललंय आणि काकू माझ्याशी असं का वागतायत? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई आई अगं शांत हो, काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लता बोलते, घात झालाय जानकी, घात झालाय. जानकी तुला कळतंय का केवढा मोठा घात झालाय तो? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच माया स्वतःचीच बोलते, वाट लागली. या मा लताने सर्व काही ऐकलंय तर आता या लताच्या सर्व काही गोष्टी लक्षात आल्यात. म्हणजे ही लता काही केल्यास शांत बसणार नाही. आता एकाचं दोन होणार आणि ही जानकी माझ्यावरती चिडणार. नाही नाही, मला असं शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, या म्हातारीचं तोंड बंद केलं पाहिजे. आणि लगेच माया लताजवळ जाते आणि लताच्या कानात पुटपुटते, गप्प बस, नाहीतर तुझ्या लेकीचा जीव घेईन जीव, तुझ्या लेकीला कायमचं संपवून टाकेन, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. तेव्हा मात्र लता मायाला जोरात ढकलून देते. त्यावेळेला जानकी मोठ्याने ओरडते, आई काय झालंय? आई तू असं का ओरडतेस, सांगशील का मला? प्लीज आई, जे काही झालंय ना ते मला खरं खरं सांग.
तेव्हा मात्र मोठ्यानी माया बोलते, अहो काही नाही हो, खरं सांगायचं तर अशाच वागतात त्या, मधी मधी त्या अशाच करतात. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही पण आई अशा कधीच वागत नव्हत्या, इतके दिवस आमच्यासोबत राहत होत्या तेव्हा सुद्धा त्यांच्यातला हा गुण आम्हाला कधीच कळला नाही आणि तुम्ही काय बोलताय, अहो जरा तरी विचार करा तुम्ही. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस आता मला या विषयावरती अजिबात बोलायचं नाही, हा विषय मला इथल्या इथे ताणायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा जानकी बोलते, आई आई तू मला सांगशील का काय चाललंय ते नक्की? तेव्हा लगेच मोठ्यानी लता बोलते, जानकी अगं ही मुलगी मास्क मॅनला मिळालेली आहे, हिचा आणि मास्क मॅनचा आपल्या विरोधात प्लॅन चालू आहे. जानकी मी तुला खरं खरं सांगते, मी हिच्या मोबाईलवरती सर्व काही ऐकलं. तेव्हा लगेच माया बोलते, अहो काय बोलताय तुम्ही काकू, माझ्यावरती कशाला आरोप करताय, असे आरोप करू नका ना माझ्यावरती काकू, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच लता बोलते, गप्प बस, तुझ्या या गोड गोड बोलण्याला मी फसणार नाही. माया तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. माया जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच लता म्हणते, गप्प बस, आता तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे माझ्या लेकीच्या आयुष्यात जर का कोणतंही वादळ आणण्याचा प्रयत्न केलास ना तर तुला सोडणार नाही. तेव्हा जानकी बोलते, माया हे सर्व काय चालू आहे, नक्की काय म्हणणं आहे तुझं सांग माया. तेव्हा लगेच माया बोलते, पुरे, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथेच थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच माया मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्यावरती नको ते आरोप होत आहेत. तेव्हा लगेच जानकी बोलते, माझी आई कधीच खोटं बोलणार नाही, माझ्या आईने जर का काहीतरी सत्य सांगण्याचा प्रयत्न केलाय तर नक्कीच काहीतरी आहे जे तुम्ही आमच्यापासून लपवताय, प्लीज आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करू नको, सांग तू. तेव्हा माया बोलते, जानकीताई अहो आईंचं वय झालंय, तुम्ही त्यांच्यावरती कशाला विश्वास ठेवताय? त्यावेळेला लता बोलते, जानकी माझं एवढं सुद्धा वय झालं नाही की एखादा माणूस कसा वागतो हे मी तुला सांगू शकत नाही. जानकी ही बाई मास्क मॅनला मिळालेली आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. अगं मी हिच्या इथे राहायची ना तेव्हा सुद्धा ही रात्रीची गायब व्हायची. मी तिला एक दोनदा विचारलं सुद्धा होतं की तू रात्रीची कुठे जातेस, पण तेव्हा मात्र तिने टाळाटाळ केली होती. जानकी माझ्यावरती विश्वास ठेव, माया चांगली मुलगी नाही. तेव्हा मात्र माया स्वतःशीच बोलते, आता काहीही केल्या ही जानकी हिच्यावरतीच विश्वास ठेवणार, माझ्यावरती नाही. काय करू मी मलाच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. आणि तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते.
शेवटी माया मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, हो का, म्हणजे याचा अर्थ तू त्या मास्कमॅनशी मिळालेली आहेस, तू मास्कमॅनची जोडीदार आहेस. आणि त्याच वेळेला जानकी सटासट कानाखाली मारत मायाकडून सगळं काही सत्य काढून घेत असते. त्यावेळेला माया बोलते, हो तुम्हाला जे पाहिजे होतं ना तेच सत्य आहे हे. मी मास्कमॅनला मिळालेली आहे, पण जानकी काय उपयोग हे सर्व जाणून? माझ्या विरोधात पुरावे काय आहेत? म्हणजे तुझ्या आईने माझा फोन तर वापरला, पण तो फोन पाडला ना ग, फुटला ना, त्यामुळे सगळंच त्याच्यातून गेलं. आता तू काय करणार आहेस? तेव्हा जानकी बोलते, माया तुझा खरा चेहरा आमच्यासमोर तर आला ना, तू काळजी करू नकोस माया, एक ना एक दिवस तू अशी काही कचाट्यात सापडशील ज्या वेळेला तुझी अवस्था खूपच बिकट असेल. तेव्हा लगेच माया बोलते, तेव्हाच तेव्हा बघू, पण आता मात्र तुझी अवस्था बिकट आहे, त्याचं काय करायचं? त्यावेळेला लगेच जानकी असं बोलताच मोठ्यानी लता बोलते, जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, हिला असं सहजासहजी सोडू नकोस, इन्स्पेक्टर साहेबांना बोलव आणि त्यांच्या हातात दे, कारण हिची कसून चौकशी फक्त आणि फक्त पोलीस स्टेशनमध्येच होऊ शकते. तेव्हा जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश काय करायचं? तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल, जानकी माझ्यावरती विश्वास ठेव, हे सर्व मुद्दामून हे करतेय. तेव्हा लगेच माया बोलते, जानकी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जरी मला पोलिसांच्या ताब्यात दिलंस ना तरी सुद्धा तुला कोणीही वाचवू शकणार नाही. जानकी तुझा जीव धोक्यात येईल, त्यामुळे असं पाऊल उचलू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, मला माझ्या जीवाची पर्वाच नाहीये, तुला जे करायचंय ते कर माया, पण तुझं आता भरलंय. तेव्हा मात्र माया बोलते, माझं भरलंय? अगं असा विचारच करू नकोस. त्यावेळेला लगेच माया मोठ्याने बोलते, जानकी आता तुमचे दिवस भरत चाललेत, आता फक्त मोजायला घ्या, काय कळतंय ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, वेळ आम्हाला बघायची गरज नाही, तुला बघायची गरज आहे. अगं आता तुझे नव्याण्णव अपराध पूर्ण झालेत, आता फक्त शंभरावा अपराध कर, बघ तुला कशी शिक्षा देते ती. तेव्हा मात्र माया हसायला लागते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, हसू नकोस माया, तुला जानकीचा स्वभाव माहिती नाही म्हणून तू असं वागतेस. एक वेळ जानकीने तुला माफसुद्धा केलं असतं, पण तू मात्र आता तिचा विश्वासघात केलास आणि इथे सर्व संपलं. आता मात्र तुला कोणीही माफ करू शकत नाही माया. त्यावेळेला माया बोलते, मला प्रश्नच पडत नाही आणि खरं सांगायचं तर माफ करण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. तुम्हाला जे करायचंय ते करा, पण ही माया मात्र रणदिवे कुटुंबाला रस्त्यावर आणणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी मायाकडून खरा मास्कमॅन कोण हे सत्य काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.